बऱ्याचशा माझ्या मित्रांची, कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मी आमदार व्हावं, विधानसभेमध्ये ह्या विभागाचे प्रश्न मांडावे मी सुद्धा, आणि जर मला ती संधी मिळाली तर निश्चितच माझ्यासाठी खूप आनंदाचं राहील. एका धर्माच्या आणि काही एका विशिष्ट लोकांनी मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला मतदान केल्यामुळे हा पराभव स्वीकारावा लागला आम्हाला. परंतु त्यांचं मतदानही चुकीच्या पद्धतीने झालं आहे. भारतीय जनता पक्षाने सांगितलं स्वतंत्र लढायचं आहे, तर आम्ही स्वतंत्र आमची तयारी सुरू ठेवलेली स्वतंत्र लढायची. जर भा भारतीय जनता पक्षाने सांगितलं की आपल्याला महायुतीतच लढायचं आहे, तर महायुतीचा धर्म आम्हाला पाळावा लागेल. महायुतीचा जो उमेदवार असेल त्याचं काम आम्हाला करावं लागेल, त्याच्या विजयासाठी आम्हाला परिश्रम करावे लागतील. Byculla विधानसभेमध्ये निश्चितच आम्हाला जो पराभव पत्करावा लागला आणि आम्हाला जी मतं कमी पडली तर त्याच्यामध्ये मुस्लिम बहुल समाजाची मतं ही निश्चितच महाविकास आघाडीला पडल्यामुळे त्यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. पण मग सरकारचा फायदा घ्यायचा आणि मतं दुसरीकडे द्यायचं हे थोडंसं धोरण त्यांचंही चुकीचं असं मलाही वाटतं. निश्चितच साडेआठ करोड मतदानामध्ये साडेचार करोड मतदान होतं आणि अडीच ते अडीच करोडच्या घरामध्ये मतदान महायुतीला मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये महायुती ह्यावेळेला सरकार आणेल असं मला विश्वास आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. Friends villa, lifeline services, Smith gallery, Sakshi events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साऊथ मुंबई परिसरातून, माहीम टू कुलाबा परिसरातून जेवढ्या विधानसभा आहेत त्या विधानसभेतील राजकीय कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, नेत्यांच्या मुलाखतीचं सदर आपण सुरू केलेलं आहे. आता येत्या विधानसभा निवडणुकांमधील आढावे आपण घेतोय वेगवेगळ्या राजकीय पक्षांकडून. कशी होईल ही लढत, महाविकास आघाडी, महायुती आणि इतर कुठले घटक याला पोषक ठरतील, नुकसानदायक ठरतील, वेगवेगळ्या राजकीय पक्षांचं, पदाधिकाऱ्यांचं, नेत्यांचं भवितव्य ह्या निवडणुकीवरती विधानसभेच्या अवलंबून असणार आहे. महाराष्ट्रातील ही निवडणूक ही एक वेगळी निवडणूक ठरणार आहे. मोठी पक्षफुटी झाल्यानंतर शिवसेनेची, त्यानंतरची ही पहिली विधानसभा निवडणूक आहे. आपल्यासोबत भायखळ्यातून rohidas lokhande आहेत, भाजपचे या विभागाचे निवडणूक प्रम प्रमुख आहेत ते आणि या भाजपच्या मोर्चा भायखळ्यातून ते सांभाळतात असे त्याबद्दलचं त्यांचं त्यांची भूमिका आहे. म्हणजे भाजपचं बा भायखळ्यातील एक फेस म्हणायला काय हरकत नाही rohidas lokhande. सर, स्वागत आहे आपलं.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
सर, हा विषय आता असा आहे की ह्या विधानसभा निवडणुका आहेत, या निवडणुकांवर भायखळ्यातून तुमचं मत काय की ह्या आता ह्या निवडणुकीला आपण ह्या वेगळ्या पद्धतीने सामोरे जात आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
असं आहे की दक्षिण मुंबई लोकसभेची निवडणूक आम्ही लढलो महायुतीच्या माध्यमातून. यामिनी जाधव आपल्या उमेदवार होत्या महाविक महायुतीच्या माध्यमातून आणि निश्चितच आमचा पराभव झालेला आहे, तो आम्ही पराभव स्वीकारलाही आहे. मुळात उमेदवार डिक्लेअर करायला खूप उशीरही झाला, प्रचाराला वेळही कमी मिळाला. त्याच्यातूनही मागच्या वेळेला जर का विचार केला तर मागच्या वेळेला ह्या ठिकाणी शिवसेनेच्या समोरचा जो उमेदवार होता खासदारकीला, तो एक लाख मतांनी पराभव झाला होता आणि ह्या वेळेला यामिनी जाधव यांचा पराभव हा पन्नास हजारच्या दरम्यान झाला. तर ठीक आहे, पराभव जरी झाला असला तरी एका धर्माच्या आणि काही एका विशिष्ट लोकांनी मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला मतदान केल्यामुळे हा पराभव स्वीकारावा लागला आम्हाला. परंतु त्यांचं मतदानही चुकीच्या पद्धतीने झालं आहे. तसं पाहायला गेलं तर इकडच्या आमदारांनी बऱ्याचशा भायखळा विधानसभेत मदनपुरा विभाग असेल, चंबारलेन परिसर असेल किंवा असे असंख्य परिसर असेल, गेलाबाई स्ट्रीट असेल, तिथे फंडाचा वापर केलेला आहे, कामही केलेली आहेत. परंतु काही वेळेला काही गणितं वेगळी होतात आणि त्या गणिताचा फटका निश्चितच आमच्या महायुतीच्या उमेदवार यामिनी जाधव यांना खासदारकीला झालेला आहे. आत्ताच्या विधानसभेची निवडणूक जी होऊ घातली आहे, कदाचित ती ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होईल, त्यावेळेला ह्या मागच्या मधल्या तीन ते चार महिन्याच्या काळामध्ये लोकांशी बऱ्यापैकी संपर्क करून जनतेला मागच्या झालेल्या चुका अवगत करून आपण जे एक हाती मतदान केलेलं आहे की जे अशा आपण खासदाराला निवडून दिलेलं की जो मागे अनेक वर्ष आपल्या संपर्कातही नव्हता आणि संपर्कात असलेल्या माणसाचा आपण पराभव करता, तर हे चुकीचं असं बऱ्याचशा मतदारांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि त्याची जाणीवही करून दिलेली आहे. तर कदाचित या विधानसभेमध्ये आम्हाला थोडाफार फायदा होईल असं आम्हाला वाटतं.
सर, महत्त्वाचं म्हणजे मुस्लिम समाजाचं मतदान या भायखळ्यातून लोकसभेला झालेलं नाही अशी माहिती आहे आणि त्यासाठी कारणीभूत modi द्वेष असं कुठेतरी समीकरण जाणवतं किंवा अशा चर्चा आहेत. काय वाटतं तुम्हाला, modi द्वेष का निर्माण झाला आहे?
असं आहे की मागील अनेक वर्षापासून धर्माचं राजकारण थोडंसं झालेलं आहे, नाही म्हणता येणार नाही. मुस्लिम धर्माकडून बऱ्याच वेळा झालेलं आहे, हिंदू धर्माकडून पण झालेलं आहे आणि या धर्माच्या राजकारणामध्ये निश्चितच फटका बसतो. modi द्वेष असं म्हणता येणार ना, अल्पसंख्याक समा समाजासाठी सरकारने भरपूर केलेलं आहे. आज महाराष्ट्र सरकारने जी लाडली योजना सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये आमच्या कार्यालयामध्ये तुम्ही पहा, इतरत्र ठिकाणी बघा की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दीड कोटी लोक महिलांनी जे फॉर्म भरले असतील त्याच्यात वीस पंचवीस लाख मुस्लिम महिलांनीसुद्धा फॉर्म भरलेले आहेत. अनेक आता गहू रेशन आनंदाचा शिदा वाटला जातो शंभर रुपयामध्ये, त्याच्यात जास्त रेशन कार्डमध्ये मुस्लिम धर्मीय लोक आहेत. पण मग सरकारचा फायदा घ्यायचा आणि मतं दुसरीकडे द्यायचं हे थोडंसं धोरण त्यांचंही चुकीचं असं मलाही वाटतं. आणि Byculla विधानसभेमध्ये निश्चितच आम्हाला जो पराभव पत्करावा लागला आणि आम्हाला जी मतं कमी पडली तर त्याच्यामध्ये मुस्लिम बहुल समाजाची मतं ही निश्चितच महाविकास आघाडीला पडल्यामुळे त्यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे.
महत्त्वाची बातमी येते, गीता गवळी या Byculla विधानसभेत परत इच्छुक आहेत. यावेळेला राहुल नार्वेकरांच्या सांगण्यानुसार गीता गवळींनी महायुतीला पाठिंबा दिला होता, अखिल भारतीय सेनेने पाठिंबा दिला होता. यावेळी समीकरण बदलत आहे, मग परत मुस्लिम समाजाची मतं त्यांच्याकडे पण डायव्हर्ट होण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही. काय सांगताय?
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
असं सांगता येणार नाही. मागच्या वेळेला निश्चितच त्यांनी पाठिंबा दिला होता महाविकास आघाडी सरकारला, पण त्यांच्या प्रभाग दोनशे बारामध्ये जेवढा म्हणावं तेवढं मतदान काही महाविकास आघाडी सरकारला झालेलं दिसत नाही. आकड्या आकड्यावरनं लक्षात येत आहे. आणि आताही अखिल भारतीय सेनेनी जर का विधानसभेत उडी मारली आमदारकीला तर त्यांना चांगली मतं मिळू शकतात. त्यांची स्वतःची एक ताकदही आहे. मागच्या वेळेला त्यांनी विधानसभेमध्ये त्या उभ्या होत्या. ह्या वेळेला जर का त्या उभ्या राहिल्या तर कदाचित अधिक त्यांची चांगली कामं झालेली असतील तर त्यांना चांगली मतं सर्व धर्मियाची मिळू शकतात असं मला वाटतं.
महायुतीला पाठिंबा दिला होता ना त्यांनी?
नाही, त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला होता मागच्या लोकसभेला, पण त्याच्या दोन हजार एकोणीसला त्या विधानसभा स्वतः लढल्या पण होत्या. त्याच्यामुळे दोन हजार चोवीसला जर का त्या महायुतीला पाठिंबा दिला तर चांगलीच गोष्ट आहे. पण समजा स्वतंत्र लढत असतील तर हे मला आता माहिती नाही, पण स्वतंत्र लढत असतील तरी त्यांना चांगली मतं मिळू शकतात असं मला वाटतं.
यावेळेला Byculla विधानसभेतून भाजपच्या भूमिका काय असणार आहेत आणि कुठला विषय अजेंडावर असणार आहे, विकास का धर्म?
असं आहे की मागील अडीच वर्षाचा काळ जो महायुतीला मिळालेला आहे, महायुतीचे आमचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आमचे सन्माननीय आणि आमचे मार्गदर्शक, या महाराष्ट्राची शान असणारे आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि महाराष्ट्राचे दादा अजितदादा, या तिन्ही पक्षाचे मिळून जे काय महायुतीचं सरकार चाललेलं आहे हे खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे. आणि मागील अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं तर अटल सेतू असेल, विविध ब्रिजची कामं असेल, विविध योजना असतील, या असंख्य योजना राबवण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि तरीसुद्धा मागच्या लोकसभेला जो काय थोडासा एवढी कामं केल्यानंतरही जो काय मतांचा फटका बसलेला आहे तो लक्षात घेता महायुती सरकारने असा विषय केला, असा विचार केला की आता विकासाचं राजकारण अधिक करून जनतेपर्यंत जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आणि जनतेला अधिक योजनांचा लाभ देण्यासाठी महायुती सरकारने ही जी काय पावलं उचलली आहेत त्याच्यामध्ये युवा युवकांसाठी एक स्टायपंड सहा हजार, आठ हजार, दहा हजार ती चालू केलेली आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना तीर्थयात्रा करण्याचं प्रयोजन आहे. त्यानंतर लाडली योजनेमध्ये आपण पाहिलं असेल की अख्ख्या महाराष्ट्रभर दोन कोटी महिलांनी जवळजवळ आत्तापर्यंत फॉर्म भरलेले आहेत आणि एक कोटी तीस पंचवीस लाखाच्या घरात त्यांचं ॲप्रुव्हल पण झालेलं आहे. त्याच्यानंतर काही ज्येष्ठांना काही आजारी असतील तर त्यांना तीन हजार रुपयाची मदत. आताच अपंग महामंडळ, अपंग महिला बालकल्याण विभागाच्या माध्यमातून लॅपटॉप आणि प्रिंटरचे अठ्ठ्याहत्तर हजार रुपयाचं प्रिंटर आणि लॅपटॉप अपंगांना दिलेलं आहे. अशा असंख्य योजनांच्या माध्यमातून प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून, ह्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि निश्चितच साडेआठ करोड मतदानामध्ये साडेचार करोड मतदान होतं आणि अडीच ते अडीच करोडच्या घरामध्ये मतदान महायुतीला मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये महायुती ह्यावेळेला सरकार आणेल असं मला विश्वास आहे.
नवीन नाव ऐक चर्चेत आहे मनोज जामसुतकर यांच्या भूमिका किंवा यांना उमेदवारी उबाठाकडून दिली जाईल वगैरे अशाही देखील चर्चा येत आहेत, काय सांगताय?
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
असं आहे बघा, आता भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदेंची आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस ही महायुती आहे. आणि आता महायुतीच्या आमदार म्हणून यामिनी जाधव आहेत. आता मागच्या वेळेला त्या शिवसेनेच्या आमदार होत्या, तर त्यामुळे उबाठाचे शिवसेनेचे उमेदवार इथे तिकीट मागू शकतात. त्याच्यामुळे मनोज जामसुतकर असतील, अन्य काही त्यांचे लोक असतील की जे तिकीटला इच्छुक असतील. त्यानंतर दुसरी बाजू बघितली तर मागच्या वेळेला भायखळा विधानसभेमधून मुस्लिम बहुल मतदान जास्त झाल्यामुळे काँग्रेसचा आग्रह आहे की काँग्रेसलाही ही जागा हवी आहे, त्याच्यामुळे काँग्रेसचे बरेचसे लोक यामध्ये इच्छुक आहेत. तिकडे समाजवादी पार्टीचे रईस शेख जे नगरसेवक आहेत, भिवंडीत आमदार आहेत, त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे, तेही कदाचित त्या तिकीट मागण्यामध्ये इच्छुक आहेत. एम आय एमचा वारिस पठाण उमेदवार मागच्या वेळेला उमेदवार होते, त्याच्या अगोदर ते आमदार होते, त्यांची भूमिका आहे. इकडे एम आय एमचे फैयाज खान आहेत. अशी बरीचशी मंडळी आहेत की जी इच्छुक आहेत. आमदार म्हटलं की त्या विभागाशी एका तालुक्याशी मर्यादित काम असतं, खासदार म्हटलं की सहा तालुक्याशी काम असतं. त्याच्यामुळे मा यामिनीताईंचं फक्त एका विधानसभेमध्ये कामाचा जोर होता, बाकीच्या ठिकाणी कामं कमी असल्यामुळे आम्हाला लोकसभेला फटका बसला. पण विधानसभेमध्ये असंख्य अमु उमेदवार उभे राहू शकतात, अनेक पक्षाचे उमेदवार उभे उभे राहू शकतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाक साहेब ठाकरे महाराष्ट्रभर दौरा करतात, कधी त्यांचा उमेदवार उभा राहू शकतो भायखळ्यामध्ये. त्याच्यामुळे सर्वांना संधी आहे. बघूया आता कोणाची सरशी होते आणि कोण विजय होतो आहे. आम आमची तर भूमिका भारतीय जनता पक्षाची, जर उद्या भारतीय जनता पक्षाने सांगितलं स्वतंत्र लढायचं आहे तर आम्ही स्वतंत्र आमची तयारी सुरू ठेवलेली स्वतंत्र लढायची. जर भा भारतीय जनता पक्षाने सांगितलं की आपल्याला महायुतीतच लढायचं आहे तर महायुतीचा धर्म आम्हाला पाळावा लागेल. महायुतीचा जो उमेदवार असेल त्याचं काम आम्हाला करावं लागेल, त्याच्या विजयासाठी आम्हाला परिश्रम करावे लागतील. बघूया त्यावेळेला जो काही निर्णय होईल तो.
आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, यामिनी जाधव या वरळी विधानसभेतून इच्छुक असल्याची बातमी वरळीतून येते. याचं कारण की भायखळ्यातून कमी पडलेलं मुस्लिम समाजाचं मतदान, त्याच्यामुळे आता त्यांचं लक्ष, त्यांचा मोर्चा त्या ठिकाणी वळवण्याची शक्यता आहे असं कुठून तरी कुजबूज ऐकू येते. काय सांगताय?
असं आहे की मागच्या लोकसभेला वरळी विधानसभेतून फक्त सहा हजारचा लीड महाविकास आघाडी सरकारला मिळालेला आहे आणि महायुतीच्या यामिनीताईंनी तिथे चांगली टफ दिलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्या ठिकाणी विजयाची संधी आहे. या ठिकाणी थोडासा समोरच्यांना लीड जास्त आहे. त्यावेळेला महाविकास आघाडी सरकार उमेदवाराला ह्या ठिकाणी आमच्याकडे शेहेचाळीस हजारचा लीड होता भायखळा विधानसभेतून, म्हणजे आम्हाला कमी होता आणि तिकडे फक्त सहा हजारचा लीड आहे. जिथे विजयाची संधी आहे कदाचित यामिनीताई तिकडे सीट मागू शकतात, त्या लढू शकतात. जिथे विजय शेवटी एखादा काम करणारा व्यक्ती असो, त्याला कामच करायचं असतं, त्याला विकासाच्या दृष्टीने चालायचं असतं. त्याच्यामुळे जिथं त्याला वाटत असेल की इथं माझा विजय सुकर आहे तर त्याही ठिकाणी तिकीट मागू शकतो. त्या ठिकाणी जर पक्षाने त्यांना संधी दिली तर त्या तिथेही विजय होऊ शकतात. आमच्या त्यांना तिथेही तिथेही आमचं सहकार्य निश्चितच भारतीय जनता पक्षाचं असेल. आता तो शेवटी महाविकास महायुती सरकारचा निर्णय असेल की तिथे उमेदवारी शिंदे गटांना द्यायची की भाजप लढेल, की भायखळ्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार लढेल की शिंदेंचा eknath शिंदेंचा उमेदवार लढेल, हे अजून निर्णय व्हायला वेळ आहे.
भाजपतर्फे rohidas lokhande म्हणजेच आपलं नाव चर्चेत आहे की आपण इच्छुक असल्याच्या बातम्या येत आहेत.
Friends Villa, Lifeline Services, Smith Gallery, Sakshi Events.
Mahendrakar Brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
असं आहे की मी दोन हजार चौदाला अपक्ष म्हणून या भायखळा विधानसभेतून निवडणूक लढवली होती आणि त्यावेळेला मला आठ हजार मतं पडली होती. आणि त्यावेळेला मतांची बेरीज पाहिली तर उमेदवार इथे निवडून जे आले होते त्यांना फक्त पंचवीस हजार मतं पडली होती. म्हणजे त्यावेळेला मी अपक्ष असून पस्तीस टक्के मतदान घेतलं होतं विजय उमेदवाराच्या. म्हणजे माझं इथे काम आहे, मी लोकांशी संपर्कात आहे. आपण पाहिलं असेल की आता आपण ह्या ठिकाणी आलात, माझ्या कार्यालयामध्ये लोकांची गर्दी पाहिली असेल की लोकं माझ्याकडे किती अपेक्षेने येतात आणि सगळ्या घटकाला न्याय देण्याचं काम माझ्याकडून होत असतं. आणि हे काम होत असताना निश्चितच माझा एक वर्ग आहे, माझा एक चाहता वर्ग आहे आणि मग हिंदू असो, मुस्लिम असो, गोरगरीब असो, विधवा महिला असो, विद्यार्थी असो, असंख्य असे कार्यक्रम आहे की मी दिवसातले चोवीस तासातले जवळजवळ चौदा ते पंधरा तास हे माझ्या विभागासाठी देत असतो.
जर पक्षाने या ठिकाणी मला जर का संधी दिली आणि पक्षाला ही जागा जर सोडली गेली निर्णयामध्ये, तर निश्चितच मला लढायला आवड आवडेल. आणि बऱ्याचशा माझ्या मित्रांची, कार्यकर्त्यांची इच्छा आहे की मी आमदार व्हावं, विधानसभेमध्ये ह्या विभागाचे प्रश्न मांडावे मी सुद्धा. आणि जर मला ती संधी मिळाली तर निश्चितच माझ्यासाठी खूप आनंदाचं राहील.
हे rohidas lokhande होते. Byculla विधानसभेवरती विस्तृत चर्चा आपण केलेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.